नमस्कार, Krantibhumi Marathi News सर्वांचे स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील परतूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परतूर ताल परतूर तालुक्यातील Shraddha energy infra private limited Bageshwari साखर कारखान्याच्या मागील हंगामातील ऊसाच्या दोनशे तेहतीस रुपये थकीत एफ आर पीसाठी शेतकरी आंदोलन छेडले होते. यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुरेश काळे पाटील, तालुका अध्यक्ष व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील जी थकीत रक्कम आहे ती लवकर शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करण्यासाठी हा मोर्चा बागेश्वरी कारखान्यावरती वळवण्यात आलेला होता. तसेच चालू हंगामामध्ये एक रकमी बत्तीसशे रुपये दर मिळालाच पाहिजे या मोर्चाला संबोधित आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी फोनद्वारे मार्गदर्शन केलेले आहे.
तर या साखर कारखान्याच्या मालमत्ता जप्त करून त्या लिलावात विकून त्यांचे पैसे शेतकऱ्यांना द्यावेत अशा प्रकारचा तो निकाल आहे.
Krantibhumi Marathi news, Jalna.
या निर्णयाला राज्य सरकारनं, खरं तर राज्य सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने राहायला पाहिजे, राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं, पण सुप्रीम कोर्टानं सुद्धा ते अपील फेटाळलेलं आहे. म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाचा दो एप्रिल दोन हजार पंचवीसचा निकाल आहे तो कायम आहे आणि त्याच आधारानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांना वेठीस धरून आम्ही आता पैसे वसूल करायला सुरुवात केली आहे. सांगली जिल्ह्यातल्या कारखान्यांना वसूल केले आहे, बागेश्वरीला सुद्धा सोडणार नाही. यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऊस ऊसाला ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर साखरेला दर चांगला आहे, इथेनॉलच्या खरेदीचा दर वाढवण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं यावर्षी या साखर कारखान्यानं पहिली उचल विना कपात एक रकमे ऊस तुटल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत बत्तीसशे रुपये दिले पाहिजेत ही आमची मागणी आहे. ते जोपर्यंत ते कबूल करणार नाहीत तोपर्यंत आपण उठायचं नाही, ठाम भूमिका घ्यायची. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, दर मागून मिळत नसतो, दर हिसकावून घ्यावा लागतो आणि दर हिसकावून घ्यायचा असेल तर तुम्हाला आक्रमकपणे रस्त्यावर यावं लागेल. कुणीतरी लढतंय, सुरेश काळे आणि त्यांचे सहकारी आंदोलन करतायत आणि मला घरात बसल्या बसल्या दर मिळाला पाहिजे, होणार नाही. मागची वसुली करायची असेल तर साखर कारखान्याच्या गाड्या जप्त कराव्या लागतील, गाड्या अडवाव्या लागतील, वेळ प्रसंगी कायदा हातात घ्यावा लागेल, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. तेव्हा माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपण अठरा अठरा महिने राब राब राबायचं आणि ऊस शेती करायची आणि ह्या चोराच्या ताब्यात ऊस द्यायचा, हे धंदे आता बंद करा.
तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मराठवाड्यामध्ये स्थिती अशी आहे की तुम्ही अठरा महिने काबाड कष्ट करून जो ऊस पिकवता त्या ऊसाला मिळणारा जो दर आहे आणि त्या ऊसासाठी येणारा जो खर्च आहे याचा जर ताळमेळ लावला तर केवळ पासष्ट रुपये एका टनापाठीमागे फक्त पासष्ट रुपये तुम्हाला शिल्लक राहतात. आणि तीच गोष्ट हा ऊस एक तोडणारा जो मजूर आहे एका तासामध्ये एक टन ऊस तोडतो, त्याला मात्र तीन चारशे एकोणचाळीस रुपये एका टनाला मजुरी मिळते. म्हणजे अठरा महिने राबणाऱ्या शेतकऱ्याला फक्त पासष्ट रुपये आणि एक तासामध्ये ऊस तोडणाऱ्याला मात्र चारशे एकोणचाळीस रुपये. साखर कारखान्याला एका टनापाठीमागे अकराशे रुपये शिल्लक राहतात आणि केंद्र आणि राज्य सरकार मिळून त्याच्यावरचा कर बाराशे रुपये टनापाठीमागे घेतं. असं म्हणजे मेहनत करे मुर्गा मुर्गी और अंडा खाये फकीर अशी अवस्था आज ऊस उत्पादकांची झालेली आहे. हे ध्यानात घ्या, तुमचा नेता कुठल्याही पक्षाचा असो तो फक्त गोड गोड म्हणतो, पण ऊस उत्पादक शेतकऱ्याचा बाजू मात्र घेत नाही. आज ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूने विरोधी पक्षातलेही लोक उभा राहायला तयार नाही आणि सत्तेतलेही उभा राहायला तयार नाही. त्याचं कारण चोर चोर मावस भाऊ सगळे मिळून वाटून खाऊ अशी अवस्था या सगळ्या चोरांची झालेली आहे. तेव्हा तेव्हा आपण शेतकऱ्यांनी संघटित होऊन एकजूट होऊन हा लढा पुढे नेला पाहिजे. मी सांगली कोल्हापूरच्या आंदोलनामध्ये व्यस्त आहे, पण दोन चार दिवसामध्ये इथं कर्नाटकात सीमा भागामध्ये मोठं आंदोलन चालू आहे, तिथेही मी व्यस्त आहे. येत्या आठ दिवसामध्ये मी आज रिकामा होतो. आठ दिवसानंतर मी बागेश्वरी कारखान्याच्या परिसरामध्ये एक मोठी ऊस परिषद घ्या, मी स्वतः येतो आणि हे साखर कारखाने ऊसाचा पैसा कसा देत नाहीत ते मी बघतो. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
राजू शेट्टी साहेब, तुम आगे बढ़ो. शेतकरी संघटनेचा.
धन्यवाद साहेब.